उद्या वीस मे रोजी महाराष्ट्रात शेवटच्या टप्प्याचं मतदान पार पडणार आहे. उद्या ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. बेलापूर आणि ऐरोली विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या अनुषंगाने मागील दीड महिन्यापासून नवी मुंबई पोलिसांनी कंबर कसली आहे. निवडणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे.
फक्त गाडी प्रिन्सिपल यायला त्यांच्या आले तर बस झाली.
नवी मुंबईकरांनी निर्भयपणे मतदान करा, आपला हक्क बजावा असं आवाहन पोलिसांनी केलंय.
आपल्याकडे टोटल अठरा बिल्डिंग आहे, पाच सेक्शन आहे, फोर प्लस टू.
नवी मुंबईमध्ये एकशे चव्वेचाळीस वरिष्ठ अधिकारी, एक हजार सातशे एकेचाळीस अंमलदार, आठशे एकोणीस होमगार्ड, एस आर पी एफचे सहाशे जवान असा एकूण चार हजारपेक्षा अधिक फौजफाटा निवडणुकीसाठी तैनात करण्यात आलाय.
आता तुम्हाला आपल्या बाजूला राहणाऱ्या कर्मचारी, होमगार्ड, पोलीस अधिकारी असला पाहिजे.
जवळपास नवी मुंबईमध्ये लोकसभा इलेक्शनसाठी जे बूथ आहे, जवळपास एकशे सदोतीस ठिकाणी इमारत आहे आणि जवळपास आठशेच्या जवळपास बूथ आहे त्या ठिकाणी. या सर्व ठिकाणी जवळपास चार हजार पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये जवळपास आठशे होमगार्ड्स, सहा कंपनीज आणि जवळपास एकशे पंचेचाळीस ते साठ अधिकारी आम्ही या बंदोबस्ताला लावलेले आहे. यामध्ये जवळपास आम्ही पंचावन्न पेट्रोलिंग मोबाईल, चौतीस स्ट्रायकिंग्स, त्याचबरोबर साडेतीनशे ते चारशेच्या दरम्यान याच्यामध्ये वॉकीटॉकीज आणि याचा वापर करणार आहोत. यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रोनचासुद्धा वापर करण्यात येणार आहे आणि लोक.